दोन दिवसांपूर्वी खारे खर्जुने या गावामध्ये पाच वर्षीय बालिकेला बिबट्याने आपल्या माऊली समोर उचलून नेलं होतं. आपल्या पोटच्या गोळ्याला उचलून नेताना या माऊलीने अक्षरशः आपल्या डोळ्यांनी पाहिलंय. तब्बल सोळा तासानंतर त्या बालिकेचा मृतदेह सापडला होता. आता त्या बालिकेची आई आपल्या बरोबर आहे. ताई, आपल्या डोळ्या देखत त्या बिबट्याने तुमच्या मुलीला उचलून नेलंय, प्रशासन मात्र दखल घ्यायला तयार नाहीये, त्या लहान मुलीला न्याय मिळत नाहीये, काय सांगाल?
आपण दखल काढतो कसा काय असं.
माझ्या समोरून नेलं, मला लई दुःख झालं. पण मी सांगते, बिबट्याला मारल्याशिवाय
तिला न्याय मिळणार नाही.
न्याय मिळणार नाही. तर बिबट्याला मारायचं नाही तर आम्हाला आम्हाला ते तिच्या बरोबर मारून टाक.
बरं, तुम्ही तेव्हा तेव्हा होते तिथे, काय सांगाल?
काय नाही, मग संपूर्ण पोर उचलले, पळालो मी त्याच्या मागं थोडं. ते तुरीमध्ये घुसला तो, परत नंतर एका रस्त्याने पळालो, पण नाही काही टाकलं नाही ते.
बरं, मग आता तुमची मागणी काय?
मागण्या काही नाही, त्याला मारून टाक.
बिबट्याला मारलं पाहिजे.
हा, मारलं.
नागरिकांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की बिबट्याला ठार मारल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण या बिबट्याचा या परिसरामध्ये मुक्त संचार पाहायला मिळतोय. आता दोन जणांवर हल्ला केलाय, आणखीन किती जणांवर हल्ला करील आणि किती जणांना या बिबट्याचा बळी व्हावा लागेल हे सांगू शकत नाही.